रखरखत्या उन्हात पाण्यावाचून जनावरांची त्राही त्राही, त्यांच्यासाठी सुविधा व्हावी. रिसोड प्रतिनिधी रणजित ठाकूर. जल ही जीवन है, जल है तो जहाँ है. पाणी आहे तरच सजीवसृष्टी आहे, अशी अनेक सुभाषित आपण शालेय पुस्तकातून नेहमीच वाचत असतो किंवा विविध कार्यक्रमातून ऐकत असतो. पाणी हे माणसासह सर्व सजीवांना आवश्यक आहे. माणसाला पिण्याच्या पाण्याची सुविधा नळाद्वारे अगदी घरापर्यंत नव्हे तर घरातील प्रत्येक खोलीखोलीपर्यंत आली आहे. प्रवासात असाल तर कुठेही पाणी सहज उपलब्ध होते, अर्थात पैसे देऊनच. किंवा माणसांवर दया दाखवणारे खूप दानशूर व्यक्तिमत्व कोणाच्या तरी स्मृतिप्रित्यर्थ किंवा सौजन्याने पाणपोई सुरू करतात आणि पुण्य कमवतात आणि त्यांच्या या सत्कार्याबद्दल त्यांना पुण्य मिळालंही पाहिजे. परंतु माणसाएवढेच सर्वच मुक्या जनावरांनाही रखरखत्या उन्हात पिण्यासाठी पाण्याची आवश्यकता असते. परंतु मुक्या जनावरांना माणसासारखं पाणी मागून उपलब्ध करता येत नाही किंवा विकतही घेता येत नाही. ते निसर्गतः उपलब्ध असणाऱ्या जलसाठ्यावर अवलंबून असतात. तेही उन्हाळ्यात कोरडे पडलेले असतात. त्यामुळे प्राण्यांची मोठी तारांबळ होते. जंगलात राहणारे प्राणी पाण्याच्या शोधात स्वतःच्या अधिवासापासून कोसो दूर स्थलांतरित होतात. गावा शहरात असणारे सर्व छोटे मोठे प्राणी यांनाही समाजातील दानशूर व्यक्तींनी वर्दळीच्या ठिकाणी हौद उभारून पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करावी, जेणेकरून एवढ्या तळपत्या उन्हात त्यांना सहज पाणी उपलब्ध होईल. शहरात हजारोंच्या संख्येने मोकाट जनावरे भटकंती करीत असतात. या सर्व जनावरांच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था किमान मे आणि जून या 2 महिन्यासाठी स्थानिक ग्रामपंचायत, नगर परिषद, महानगरपालिका यांनी करावी आणि समाजातील दानशूर व्यक्तींचे सहकार्य घ्यावे.